चला तर आज आपण आळूच्या पाडा पानांची वडी बनवतोय. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा. आलं लसूणची पेस्ट लागेल, कोथिंबीर लागेल, हिरवं वाटण, जिरं, लाल तिखट, धने जिरेपूड, हळद आणि तीळ हे सगळं साहित्य आपल्याला यासाठी लागणार आहे. त्यासाठी दोन वाटी बेसन आणि एक वाटी तांदळाचं पीठ हेही साहित्य लागेल. तर मी काय केलं, दोन वाटी बेसनामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ, हिरवं वाटण म्हणजे एक सात आठ हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, जिरं, कोथिंबीर हे सगळं बारीक करून घेतले त्याच्यामध्ये मीठ घालून. तर ते हिरवं वाटण टाकायचं. तीळ थोडं जास्त वापरायचं, दोन चमचे तीळ घेतले, एक चमचा हळद, हळद अर्धा चमचा आणि एक चमचा जिरं घ्यायचं. जिरेपूड धनेपूड अर्धा अर्धा चमचा टाकली, गरम मसाला टाकला आहे आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकले. हे असं घट्ट पीठ मळून घ्यायचं. त्याच्यानंतर आळूची जी पानं असतात ना, त्याच्या पाठीमागं देठ असतो बघा, तर तो देठ व्यवस्थित काढून घ्यायचा, कारण त्याच्यामुळं व्यव वडी व्यवस्थित फोल्ड होत नाही. तर अशा पद्धतीनं वडीच्या पाठीमागचा देठ काढून घेतला. त्याच्यानंतर मग पान ठेवायचं आणि त्याच्यावरती आपण जे घट्ट पीठ ब बनवून घेतले ना, तर ते व्यवस्थित लावून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावरती आणखी एक पान, अशी दोन तीन पानं व्यवस्थित लावायची. त्या पानावरती पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आणि पुन्हा ती त्याचा रो त्या पानांचा रोल बनवायचा. ते जो फ्रंटचा भाग असतो ना, तो पहिल्यांदा फोल्ड करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग खालच्या बाजूने त्याला आपण रोल करायचा त्याचा, मग त्याचा रोल व्यवस्थित होतो. असे सगळे रोल व्यवस्थित बनवून घ्यायचे. त्याच्यानंतर एक चाळण घ्यायची, जी आपण मोदकासाठी वापरतो ती चाळण घेतली तर चालेल. त्याला व्यवस्थित तेल लावायचं, त्याच्यामध्ये ते रोल ठेवायचे आणि एक पातेलं गरम करून ठेवायचं पाण्याचं, त्याच्यामध्ये त्याच्यावरती ती चाळण ठेवायची आणि ती व्यवस्थित झाकून एक दहा पंधरा मिनटं त्याला वाफ द्यायची. त्याच्यानंतर चमच्याने ह्याने चाकूने बघायचं की ते बाबा चिकटतं आहे का, त्याला जर चिकटलं नसेल तर ती वडी शिजलेली असते. त्याचे एक छोटे छोटे काप करून घ्यायचे. नंतर कढई गरम करायची, त्याच्यात तेल टाकायचं आणि हे डीप फ्राय करून घ्यायचं. कोण कोण शॅलो फ्राय पण करतं, पण ती व्यवस्थित नाही लागत. तर त्याच्यामध्ये एक मंद आचेवरती गॅस ठेवायचा, मीडियम गॅस ठेवायचा आणि त्याच्यावरती ही वडी व्यवस्थित खरपूस तळून घ्यायची आणि एक दोन तीन मिनटांना सरत हलवत राहायचं त्याला व्यवस्थित. आणि थोडासा कलर त्याचा बदलला ना की मग नंतर त्या वड्या काढून घ्यायच्या. त्या मस्त होतात वड्या, एकदम क्रिस्पी होतात. तांदळाचं पीठ टाकल्यामुळं त्याला क्रंच पण चांगला येतो आणि चवीलाही खूप छान लागतात. तुम्हालाही जर आळूची वडी आवडत असेल की नाही, तर अशा पद्धतीने एकदा वडी करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करून घ्या. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनेलला फॉलोही करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.